जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टीवरती बोलणार आहोत. बरेच दिवस झाले पोलीस भरतीची जाहिराती संदर्भात अनेक मुलांचे प्रश्न होते की सर, आचारसंहितामध्ये आता लागणार आहे, पोलीस भरतीचं काय होईल? जे आपण पोलीस भरती म्हणत होतो सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंत जाहिरात येईल, जाहिरात येईल, त्याच्याबद्दल काय झालं, तर या सर्वांबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. बघा मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला माझा एक प्रत्येक व्हिडिओमध्ये एक वाक्य असतो, देवेंद्र फडणवीस साहेब जोपर्यंत गृहमंत्री आहेत तोपर्यंत ते ऐन वेळेस काय बोलतील, काय करतील, कुठला नियोजन करतील याचा काहीही नियम नाहीये. त्याप्रमाणेच आता पोलीस भरतीचं पण आपलं तेच झालं. पोलीस भरती शंभर टक्के तुम्हाला सांगतो सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात येणार होती, पण त्याला न येण्यामागची कारणं तुम्हाला मी याच्या अगोदर सुद्धा सांगितले आहे. मराठा आरक्षण झालं, ओबीसी आरक्षण झालं, तर बंजारा समाजाचं एस टी आरक्षण झालं, म्हणजे अशा अनेक घटना त्याला कारणीभूत ठरल्या. आणि त्याचमध्ये आता आलाय आपलं इलेक्शन. तर आता पुढचं नियोजन असं चालू आहे, कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहिरात काढतील आणि फॉर्म भरून घेतील. बघा, मी क्लिअर सांगतोय, याच्यामध्ये कधीही बदल होऊ शकतो, पण मी तुम्हाला मिळालेली जी काही माहिती आहे त्यानुसार तुम्हाला सांगतोय, ऑक्टोबरमध्ये कदाचित फॉर्म भरून घेतले जातील आणि जे तुमचं ग्राउंड आहे ते प्रॅक्टिकली तुम्हाला जानेवारी, मध्यम जानेवारी म्हणजे समजा पंधरा जानेवारीच्या नंतर, म्हणजे फेब्रुवारी पण येऊन जाईल, त्या काळामध्ये तुमचा ग्राउंड होण्याची शक्यता आहे. फिरून फारून काय होणार मित्रांनो, शेवटी पोलीस भरती जी आपली आहे ती उन्हाळ्यामध्येच जाईल जाईल म्हणजे उन्हाळ्यामध्येच शक्यता आहे पोलीस भरती होण्याची. जर इलेक्शनचा मध्ये काळ आला नसता तर कदाचित पोलीस भरती ही डिसेंबर पासूनच आपलं मैदानीचा चाचणीला सुरुवात झाली असती आणि हिवाळा असेपर्यंतच संपूर्ण पोलीस भरतीची प्रक्रिया ही पूर्ण झाली असती. परंतु या सगळ्या गोष्टीमुळे आता पोलीस भरती लांबण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे मैदानी सराव जे आहे, मैदानी चाचणी जी आहे ती फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारी किंवा जानेवारी पर्यंत जाऊ शकते, पण होणार ही पोलीस भरती शंभर टक्के आहे. आता यामध्ये मित्रांनो कसं होणार माहितीये का, सर्वात आधी या मी बोललो होतो की ही पोलीस भरती इतिहास घडवणारी पोलीस भरती आहे, कारण या पोलीस भरतीमध्ये तुमचं सोबत कॉम्पिटेटर हे पस्तीस वर्षाचे विद्यार्थी देखील असतील, किंबहुना अठरा वर्षाचे विद्यार्थी देखील असतील. आता असं का, तर सर्वात आधी आपल्याला वय वाढून दिलेलं आहे. ज्या बिचारांचं वय संपलं होतं, दोन दोन वर्ष झाले त्यांना वय संपून, त्यांना देखील ही संधी मिळालेली आहे आणि ते शंभर टक्के प्रयत्न करतील या संधीचं सोनं कसं करायचं.
आणि ज्यांना नुकताच आता अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत ते सुद्धा या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्याचा अठरा कंप्लीट आहे तोही पोलीस भरती देणार आहे आणि ज्याचं चौतीस पस्तीस वर्ष कंप्लीट झालेला आहे तो देखील तुमच्या बरोबर कॉम्पिटिटर असणार आहे, पोलीस भरती देणार आहे. हा ही इतिहास घडवणारी पोलीस भरती आहे, कारण यामध्ये पोलीस भरतीमध्ये जवळपास सर्वांनाच संधी मिळालेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे यामुळेच अठरा वर्षापासून तर चौतीस ते पस्तीस वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक संधी या पोलीस भरतीला मिळालेली आहे. बघा मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना संधी मिळालेली आहे त्या विद्यार्थ्यांनी या संधीचं सोनं कसं करायचा या गोष्टीवरती भर द्यायचा आहे. जो विद्यार्थी नुकतीच आता पोलीस भरतीच्या तयारीला लागलेला असेल त्याची देखील तयारी येणाऱ्या पोलीस भरतीची पूर्णपणे होऊ शकते. तो जर पहिलेपासून थोडाफार अभ्यास करत असेल, थोडा बहुत ग्राउंड करत असेल तर त्या विद्यार्थ्याची सुद्धा संपूर्ण तयारी या पोलीस भरतीमध्ये होऊ शकते, कारण तुमच्या हातामध्ये किमान पाच ते सहा महिने अजून भेटत आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, ह्या पोलीस भरतीला जबरदस्त कॉम्पिटिशन आणि जबरदस्त मेरिट देखील लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तुमची तयारी सुद्धा तुम्ही जबरदस्त करायची आहे. असं नाही की पोलीस भरती लांबली, आता मी तयारी करू का नको करू, जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा बघू, कारण सरकारचा काही नियम नाही. ही गोष्ट डोक्यातून काढून टाका. अगोदरच क्लिअर झालेलं आहे की शंभर टक्के पोलीस भरती घेण्यात येईल, शंभर टक्के पोलीस भरती राबवण्यात येईल आणि ती शंभर टक्के खरोखर पोलीस भरती राबवण्यात येऊ शकते. त्यामुळे असं गैरसमज ठेवू नका की भरती निघणार, अजून दोन तीन वर्ष निघत नाही, मग मी कशाला तयारी करू, का तयारी करू, तर याचा पश्चाताप हे तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सरकारी नोकरी मिळवायची आहे, तुम्हाला पोलीस भरतीमध्ये पोलीस व्हायचं आहे, तर तुमच्यासाठी हाच ऑप्शन बेस्ट आहे की आत्तापासूनच तुमची तयारी झाली पाहिजे. ठीक आहे. बाकी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन किंवा ऑनलाईन अकॅडमी जॉईन करायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची आत्तापासूनच तयारी करा. आपली अकॅडमी ही ठाणा स्टेशनलाच तुम्हाला भेटून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.